आहे मम्मीला पण घेऊन. मम्मी कसं वाटतंय? छान वाटतं मम्मीला म्हणलं चल येतो. आज काय हेच नाही पडलं, धुकंच नाही पडलं. काल पडलं होतं छान.
तर मम्मी आणि मी मॉर्निंग वॉकवरनं आलो होतो आणि मुलांसाठी आणलं होतं दूध. तर इथं मी आता कॅमेरा ॲडजस्ट करत होते आणि दूध तापायला ठेवणार होते. तर मम्मी तोपर्यंत बसली होती, कारण की तिला म्हणलं होतं चल. तर खूप दिवसांनी आमची गाठभेट झाली, कारण की दिवाळीला पण मला काय गावाला जाता आलं नाही. तर तिला म्हणलं तूच ये मुलांना घेऊन. आणि नेमकं मुलांच्या सुट्ट्या संपल्या आणि मम्मी आली, तर दोन दिवस राहिली आणि परत वापस गेली. तर छान वाटलं तिला पण येऊन आणि मला पण भेटून छान वाटलं. तर अशा प्रकारे मम्मी आली होती, तर तिला म्हणलं होतं चला आपण आज फिरायला जाऊ म्हणून. तर सकाळचं आवरायचं होतं आणि रात्रीचं काय होतं, पाणीच नाही येत, म्हणजे पाणी एक टाईमच येतं सकाळचं. आणि मी ते भरण्यासाठी माझ्याकडं काय ड्रमच नव्हतं, म्हणून मग मला ड्रम पण घ्यायचा होता. आणि ड्रम कसं म्हणजे मला जास्त पाणी लागत नव्हतं एकटीला, म्हणून मग मी बादल्या वगैरे आहे तेच भरून घेत होते. पण मम्मी येणार होती म्हणून मग मी ड्रम पण हे केला होता, आणला होता. तर तो ड्रम आता भरायला लावला होता. तोपर्यंत मी दूध तापायला ठेवलं आणि नंतर घासणार होते भांडे. तर भांडे पण भरपूर पडले होते, कारण की रात्रीच्या स्वयंपाकाचे, जेवणाचे वगैरे भरपूर भांडे पडले होते.
बघा पोरं कसे झोपले ते. उठा उठा, सकाळ झाली, सकाळ झाली, उठा उठा. राडा कसा करून ठेवलाय अख्खे माझे, म्हणजे बुक वगैरे सगळे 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 त्यांनी यूज करून टाकला ते. आणि आता दोघं जणांनी पण कसं झोपून घेतलं. हां, तर चला भांडे घासायचे ते, दूध ठेवलेले तापायला, पाणी आलं.
मुलांना उठवलं आणि तरी त्यांचा धिंगाणा चाललाच होता दोघं जणांचा. तर म्हणलं आता तुम्हाला काय धिंगाणा करायचा ते करा. तर मला असं वाटलं खूप शांत झाले ते मुलं. तर बबी माझ्यापाशी असायची, नीना पण माझ्यापाशी असायचा, माऊ हे माऊ ते, भरपूर मला येड्यावानी करायची. पण म्हणलं नाही, आता मुलं शांत झाल्यात बाबा, आता खूप दिवसांनी आमची गाठभेट झाली, म्हणलं खूप शांत असतील, मोबाईलवर तर काय बोलत नाही, कॉलिंगवर तर काय बोलत नाही. म्हणून मग मी म्हणलं की मम्मी त्यांना पण घेऊन येतं. बाबा असे धिंगाणा करतात ते, ह्याने एक केलं तर त्याने दुसरं करायचं, त्याने दुसरं केलं की त्याने तिसरं करायचं. तर मी मम्मीबरोबर पण गप्पा मारत होते. मम्मीला म्हणलं ड्रम आहे तो भरायला लाव. मम्मी म्हणत होती मी भांडी घासते, पण म्हणलं नको, तो आली एवढ्या दिवसातून, तिला घरी पण भरपूर काम असतं, म्हणून मग म्हणलं की नको मीच भांडी घासते. तर इथं मी भांडी घासायला सुरुवात केली आणि रात्री केली ती बिर्याणी. बिर्याणी केल्यामुळं मग भांडे भरपूर पडले होते, स्वयंपाकाचे पण पडले होते आणि जेवणाचे पण पडले होते, म्हणून मग रात्री काही घासलेच नव्हते. तर सकाळी मग मी भांडे घा घासायला घेतले होते. तर तुम्हाला भरपूर जणांना काही प्रश्न पडलेले आहेत, तर मी देईन प्रत्येकाचं उत्तर, पण वेळ आल्यावर देईन, कारण की मला आता जास्त कोणत्याच गोष्टीवर चर्चा करायची नाही. आपलं जे फोकस आहे त्याच्यावरच ठेवायचं आहे आणि चालायचं आहे, कारण की बोलणारे लोक आहेत भरपूर, पण तो मला थोडी माहिती आहे ना की काय परिस्थिती काय नाही, म्हणून मला नाही जास्त त्याच्यावर चर्चा करायची आहे आणि जास्त काही बोलायचं पण नाही आहे. तर इथं आता मी दूध तापायला ठेवलं होतं. मम्मी काहीतरी करत होती. मम्मीला काहीतरी पहा, I think <laughs> sorry sorry पाणी ठेवायला लावलं होतं मम्मीला. म्हणले बाबा आंघोळीला पाणी ठेवू, म्हणजे कसं पाणी आहे तोपर्यंत पटपट पटपट कामं करून घेतली ना मग उरकतात पटकनी कामं. हे पण करायचं होतं, कारण की कपडे पण धुवायचे होते. मुलांचे कपडे प्रवासाचे भरपूर पडले होते, कारण की पोरं म्हणल्यावर त्यांनी दोन दिवस राहायचं होतं, पण भरपूर कपडे आणले होते. मग दोन दोन ड्रेस दोन दोन टाईम यूज केले, तर मग ते म्हणलं की धुवून टाकावं, म्हणून कपडे पण भरपूर पडले होते. तो व्हिडिओ नाही मला शूट करता आला, पण नंतर कपडे वगैरे धुतले, नंतर नाश्ता वगैरे आणि नंतर आम्हाला जायचं होतं बाहेर. तर कुठं जायचं तुम्ही कालचे फोटो तर बघितले, ते मी पोस्ट केलेले, नक्की तुम्ही सांगा तुम्हाला ओळखू आलेला आहे का कोणता मॉल आहे ते. ज्यांना आला असेल त्यांना आला असेल, पण नक्की मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते, कारण काय तो मॉलचा व्हिडिओ असेल ना म्हणून. तर मग मुलांना पण छान वाटलं की मम्मीला म्हणलं चल एक दिवस आहे तर जाऊया म्हणून फिरायला. तर मग घेऊन गेले होते. आणि अशा प्रकारे काही गोष्टी होत्या, ते काही गोष्टींना तोंड द्यावं लागतं आहे, पण देत देत जायचं. आयुष्य आपलं काय सोपं नाही आहे, कठीणच आहे. आणि कठीणच काळातून गेलं किंवा काय चुका झाल्या तरच त्यातून आपल्याला शिकायला भेटतं. जर चुकच झाली नाही तर मग माणूसच नाही म्हणायचं बाबा, कारण काय चूक ही प्रत्येकाची होतीच आणि माणसाकडूनच चूक होती, असं नाही आहे की दुसऱ्या कोणाकडून होती, माणसाकडून चूक होतीच होती. आणि त्याच्यातून सुधारणं किंवा त्याला एक्सेप्ट करणं हेच महत्त्व महत्त्वाचं आहे. आणि जर आपण चुकतच नसन तर आपल्याला काही गोष्टी समजणारच नाहीत की मग बरोबर काय आणि चूक काय. जर चुकलो तर आपण त्याच्यात सुधारण्याचा प्रयत्न करतो आणि अजून काय आपल्याला ॲक्टिव्हिटी आहेत त्या प्रेझेंट करता येतात. तर एवढंच मला सांगावं असं वाटतं आणि तेच आहे खरं तर. आणि चुकत चुकतच माणूस सुधारतो आणि सुधारल्यावरच मग चुकांचं पण महत्त्व समजतं आणि चांगल्याचं पण महत्त्व समजतं, असं असतं, म्हणजे असं आहे मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला पण विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भरपूर सारे सबस्क्राईब करा. तर आता मॉनिटाईज चॅनल झालेला आहे, पण गुगल ॲडसेन्स पिन अजून काय आलेला नाही आहे, मला चेक करावं लागेल. तर मी चेक करते, कारण की दोन तीन आठवडे झालेले आहेत, पंधरा दिवस होऊन गेलेले आहेत. पण मी म्हणले चार पाच आठवडे वाट बघावं, कारण की गावाकडला मी पिन टाकलेला आहे, ॲड्रेस टाकलेला आहे, तर म्हणलं त्याच्यावर येईन. तर अजूनपर्यंत काय आलेलं नाही आहे, पण बघूया आपण चेक करूया. तशा प्रकारे मम्मी गप्पा मारत होती, मी पण मम्मीबरोबर गप्पा मारत होते. खूप छान गेले दोन दिवस, कसे गेले कसे नाही समजलं पण नाही आहे. आणि एकटी आणि एकटी असणं पण खूप महत्त्वाचं आहे, कारण काही काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात त्या आपण करू शकतो. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.